राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष झाल्यापासून माझं राज्य महिला आयोगाचं मुख्य कार्यालय बांद्रा येथे आहे, पण बांद्राच्या ऑफिसमध्ये ग्रामीण भागातल्या महिला त्यांच्या अडचणी, समस्या घेऊन येऊ शकणार नाही, म्हणून मी स्वतः गेले 3 वर्षामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जनसुनावणी घेते. आज मी जळगावमध्ये आहे, आज माझी जनसुनावणी आहे. कालच या निमित्तानं मी या ठिकाणी उपस्थित राहिले, अनेक ठिकाणी समुपदेशन केंद्रांना भेटी देते आणि मुलींचे, महिलांचे काही प्रश्न आहेत ते जाणून घेते. काल एरंडोलमध्ये देखील आम्ही यशवंतराव चव्हाण शिक्षण प्रसारक मंडळमध्ये जाऊन विद्यार्थिनींशी संवाद साधत तिथे सुद्धा ॲडिशनल कमिशनरांनी उपस्थित राहत महिलांचे, मुलींचे जे काही प्रश्न आहेत ते जाणून तिथं बीट मार्शल, दामिनी पथक प्राईम टाईममध्ये देण्यासाठीचा शब्द दिला आणि ही प्रोसेस चांगल्या पद्धतीने पार पडेल. आज देखील आम्ही या ठिकाणी संत मुक्ताबाई महाविद्यालयामध्ये आलो आहेत. माझ्या समवेत या भागाचे आमदार चंद्रकांत दादा आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांनी यापूर्वी शाळा कॉलेजमध्ये केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सुरक्षित देता येईल. त्याच्यामुळे मुलींचे फारसे प्रश्न आम्हाला मुक्ताईनगरमध्ये दिसले नाहीत, त्याबद्दल मी आमदारांचे खरं मनापासून कौतुक करते. अशा पद्धतीने या दिवसभराच्या दौऱ्यामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा या सगळ्यांनी महायुतीच्या माध्यमातून सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना आणि या मोहिमेसाठी स्वाक्षरी मोहीम आम्ही राज्यभरात राबवतोय. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या योजनेला मिळतोय. तो देखील या 2 दिवसामध्ये अनेक ठिकाणी चौका चौकात, तालुक्यात, शहरामध्ये पार पडतोय. एकूणच महाराष्ट्रातल्या महिला भगिनी त्यांना स्वतः सरकारमधून थेट 1,500 रुपये मिळत असल्यामुळे त्या खुश आहेत. उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या सगळ्या महिला भगिनींचा मिळतोय. त्यांच्याशी देखील या निमित्ताने मी संवाद साधते.
महिलांवरील वाढत्या अत्याचारासंदर्भात काय बोलता?
मी स्वतः आयोगाचे अध्यक्ष झाल्यापासून मिसिंग केसेस असतील, ह्युमन ट्रॅफिकिंग्स असतील, DV cases असतील, DVसाठी आपण भरोसा सेल सुरू केलेले आहेत. ह्युमन ट्रॅफिकिंगसाठीचा प्रयत्न हा एक्सटर्नल अफेअर मिनिस्टर यांच्याबरोबरचा पत्रव्यवहार करत आखाती देशामध्ये असलेल्या मुली आणि महिलांना भारतामध्ये परत घेऊन येण्याचा प्रयत्न, त्याचबरोबर बीट मार्शल, दामिनी पथक यांना प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये प्राईम टाईममध्ये गस्त घालण्यासाठीच्या सूचना, IC committee या वर्किंग वुमनसाठी आम्ही कार्यरत केले आहेत. कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचार जो होतो तो होऊ नये याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये खूप तत्परतेने आम्ही IC committee स्थापन केलेत आणि त्याचा फायदा होताना दिसतोय. एकंदरच कॉलेजवयीन तरुणी, शाळकरी विद्यार्थिनी, महिला या सगळ्यांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलंय. तरीसुद्धा माणसांच्या कळपामध्ये वावरणारी हिंस्र श्वापदं आणि विकृती आपल्याला सातत्याने कुठे ना कुठे दिसते. कालसुद्धा मी रात्री चोपड्यामध्ये जाऊन ज्या मुलीवर अत्याचार झाला त्या कुटुंबियांची भेट घेतली. अशी काही नराधमा आहेत त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाणं यासाठी आम्ही प्रयत्न करूच, पण अशी विकृतीच वाढू नये याच्यासाठी खरं तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस चार भिंतीच्या जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो त्यावेळेस तळपायाची आग मस्तकात जाते. अशा विकृतीला टेचून काढण्यासाठी आपण शासन, प्रशासन, पोलीस प्रशासन, सरकार आपण सगळं एकत्र येऊन त्याचा नायनाट करण्यासाठी काम करूयात, तर मला असं वाटतं आपल्याला यश मिळेल.
ताई, आज मुक्ताईचं दर्शन घेतलंय आपण, काय साकडं घातलंय मुक्ताईला?
खरं तर प्रत्येक वेळेस मंदिरात गेले की साकडं घातलं पाहिजे असं काही नाही, पण खरं तर आम्ही वारकरी संप्रदायाचं माझं संपूर्ण कुटुंब आणि आयोगाचे अध्यक्ष झाल्यापासून वारीमध्ये पहिल्यांदाच असं होतंय, इतक्या वर्षानुवर्षाच्या वारीमध्ये देहू आळंदीवरून निघालेली वारी असेल किंवा आपली JALGAOमधून निघालेली वारी असेल, आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही आरोग्य वारी राबवतो, ज्याच्यामध्ये लाखोच्या संख्येने महिला सहभागी होतात. आणि तुमची JALGAOची मुक्ताईची वारी ही आमच्या देहू आळंदीच्या पेक्षा जरा लवकर निघते, त्याच्यामुळे या वारीमध्ये प्रवास करणाऱ्या महिलांना मासिक पाळीला महिनाभरात एकदा तरी सामोरं जावं लागतं. आणि म्हणून आम्ही आरोग्य वारीच्या निमित्तानं त्यांना सॅनिटरी नॅपकिन देणं, त्यांची आरोग्य तपासणी करणं, हिरकणी कक्ष उभा करणं आणि या तपासणीच्या माध्यमातून त्यांना ती माहिती पुरवणं, कुठे अडचण आली तर त्यांच्यासाठी टोल फ्री नंबर उपलब्ध करणं, हे सगळं आम्ही या वारीच्या निमित्तानं करतोय. त्याच्यामुळे या वारीमध्येच मला मुक्ताईचं दर्शन झाल्यासारखं वाटतंय. आज सकाळी आम्ही दर्शन घेतलं, मनोभावे दर्शन घेत असताना महाराष्ट्राचा बळीराजा सुखी व्हावा, कष्टकरी जो त्याचं काही मनोभावे प्रार्थना करतो त्याची प्रार्थना सफल व्हावी ही आज मुक्ताई चरणी मी प्रार्थना केली.
करांची मुलगी आहात, मात्र काही लोक जे आहेत ते चमचा घेऊन जन्माला आलेले, सोन्याचा चमचा घेऊन आले, 1500 रुपये या महिलांसाठी वापरतात, नेमका हा उद्देश कसा?
सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आले.
मी मुक्ताईनगरमध्ये आहे याच्यावरून उद्देश काय तुमच्या लक्षात आलं का असेल, कारण की महायुती सरकार आदरणीय दादांनी जेव्हा ही योजना जाहीर केली त्यावेळेसपासून या विरोधकांच्या पोटात जे काही दुखतंय मला त्याचं आश्चर्य वाटतंय, कारण की त्यांना 1,500ची किंमत नाहीये. त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की 1,500 हे काय फार नाही किंवा 1,500मध्ये काय येतं, त्याच्यामुळे त्यांना 1,500ची किंमत नाहीये. पण ग्रामीण भागामधून येणाऱ्या आदिवासी वाड्या वस्त्या पाड्यांवरच्या महिला भगिनी 1,500ची किंमत खूप मोठी आहे. आणि खरं ज्यांना स्वतःचं कर्तृत्व नाहीये, मग वडिलांचं नाव पुढे घेऊन जाऊन मतदारसंघ सुरक्षित असलेला मतदारसंघही ज्यांना लढता आला नाही त्यांनी अशी वक्तव्य करू नयेत. त्याच्यामुळे मी असेल, आम्ही चंद्रकांत दादा असेल, आम्ही संघटनेतून आलोय, चळवळीतून आलोय, रस्त्यावर आंदोलन करून आलोय, जनतेसाठी काम करून आलोय, त्याच्यामुळे आम्हाला 1,500ची किंमत आहे.
तर मुलींना तुम्ही एक सल्ला दिला आहे की कोणी छेडखानी करत असेल तर
त्यांना सल्ला आहे का आपल्या वतीनं?
विधानसभेसाठी
चांगली गोष्ट आहे, असला पाहिजे. आणि कारण की आमदार आहेत तेवढे त्या त्या जागा आपण लढतोय आणि ताकदीचे उमेदवार त्या ठिकाणी असतील तर तशा पद्धतीने मला असं वाटतं की मागणी करत असताना चर्चेला बसले की त्यातनं जे काही निष्कर्ष होईल तिथपर्यंत येतील.
काल बैठक पार पडली आहे, त्यामध्ये एक ठराव घेण्यात आला आहे, जे विद्यमान आमदार आहेत त्यांचंच तिकीट कन्फर्म होणार आहे, याबद्दल काय सांगाल?
मला असं काही वाटत नाही, कारण की महायुती म्हणून आम्ही लोकसभेला खूप चांगल्या पद्धतीने एकत्रित काम केलं, विधानसभेला सुद्धा प्रत्येक तिन्ही पक्षाचे काही नियोजन आहे ते एकत्रित बसून ठरलेलं आहे आणि ते आपल्यापर्यंत मला असं वाटतं आमचे पक्षश्रेष्ठी पोहोचवतील.
आपल्या भाषणात एक मुलींना आपण
तर एक मिनिट.
दादा
सल्ला दिलेला
काय सांगणार?
मी ती बातमी पाहिलेली नाही आहे, आता तुमच्याकडून पहिल्यांदा ऐकते. 2 दिवस झाले मी JALGAONच्या दौऱ्यामध्ये असल्यामुळे मला फारशा बातम्या पाहता आल्या नाही, पण त्याची मी माहिती घेते आणि तुम्हाला प्रतिक्रिया देते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो कार्यकर्ता होता जय मालोकर, त्याचा मृत्यू हा हृदयविकाराच्या झटक्यानंतर त्याला मार लागल्याने मृत्यू झालाय त्याचा आणि पोस्टमॉर्टम अहवाल असा आलेला आहे. काय सांगणार?
नाही, त्याची मला माहीत नाही. मी आज सकाळी लवकर तुमच्या कार्यक्रमामध्ये मुक्ताईनगरला आले, त्याच्यामुळे ती माहिती घेते मी.
बरं, आता यांना स्थानिक पत्रकार या मॅडम ताई हे
यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की मुली घाबरतात, तक्रारसुद्धा करत नाहीत. त्यांनी तक्रार करावी. वेळ प्रसंगी अनेक ठिकाणी असं घडतं, पोलीस तर त्यांच्या मदतीला आहेच, पण मुलींचा एकत्र ग्रुप असताना सुद्धा पुढे येत नाही, भीतीने घाबरणं, बदनामी होईल, या सगळ्यांमध्ये त्रास झाला तर सरळ त्यांनी त्या मुलाला, जर मुलींची संख्या जास्त प्रमाणात असेल किंवा मुली त्याला प्रतिकार करत होतात तर त्या अन्यायाला प्रतिकार करावा.
तर एकनाथ खडसेंचा अजून पक्षप्रवेश बाकी आहे.
चला या.
एकनाथ खडसेंचा त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी म्हटलेलं आहे, गणेश विसर्जनानंतर आम्ही तुमच्या बरोबर महायुतीमध्ये एकनाथ खडसे येणार आहे, काय वाटतं?
मला ती बातमी तुमच्या माध्यमातूनच समजेल. आता गणेश विसर्जन होऊन 2 दिवस होऊन गेले.
ताई, मंत्री म्हणून बॅनर लागले, काय सांगणार?
चंद्रकांत दादांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्याकडे पाहून पक्षात आले आणि प्रत्येक नेता मोठा होत असताना त्याच्या कार्यकर्त्याला मोठा करत असतो. त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांच्याबद्दल भावना वाटणं साहजिकच आहे.
जयंत पाटलांनी
त्याच्यामुळे कार्यकर्ता ह्या त्याच्या नेत्याबद्दलच्या भावना असतात तो व्यक्त करत असतो. बॅनर त्यांनी लावलेले नाही, कार्यकर्त्यांनी लावलेले नाही.
तर जयंत पाटलांनी मुक्ताईनगरची जागा
हे ताई ताई एक मिनिट, हे स्थानिक पत्रकार आहे यांच्या.
बोलून घ्या ना पुढे, बोलवा ना.
हा, हे काय ना, नाही हो, या ना,
तुम्ही या ना पुढे.
काही कळत नाही कोणाच्या.
या ना पुढे या हो. या हो पुढे.